करावं. या देहाचे चंदन घासुणी सुगंध द्यावा इतरांना, या देहाचे चंदन घासुणी सुगंध द्यावा इतरांना, कष्टा वाचून सांगा जगती दैव लाभले कुणाला. निराश होणे धर्म न माझा, जगणे ही तर एक कला, जगणे ही तर एक कला. असं व्यक्तिमत्व नांदेड जिल्ह्याचं खासदार माननीय सर्व मंडळींच्या वतीनं, जिल्हा परिषदेच्या वतीनं या ठिकाणी झालेलं आहे. त्याचबरोबर त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित माननीय पांडुरंगजी बोरगावकर साहेब, अप्पर जिल्हा होत आहे. सचिन पाटील चिखलीकर साहेब यांचंही या ठिकाणी स्वागत होईल. त्यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत. महिला कक्षामध्ये पासची गरज नाही, सर्व महिलांना त्या ठिकाणी प्रवेश द्यायचा आहे. त्या कक्षामध्ये महिलांना पासची आवश्यकता नाहीये, हे साहेबांचा आदेश आहे आणि म्हणून याची सूचना आपण या ठिकाणी पाळावी. काळे मॅडम, आपल्या नियोजनामध्ये सर्व महिलांना विदाऊट पास त्या ठिकाणी बसवायचा आहे. यानंतर या कार्यक्रमासाठी उपस्थित त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी उपस्थित माननीय नरेंद्र दादा गायकवाड, ऑटो आणि टॅक्सी महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय नरेंद्र दादांचं गायकवाड आवलवर साहेब हे या ठिकाणी करत आहेत. विश्वनाथरावजी फासगे साहेब, पंचायत समितीचे माजी सदस्य यांचे स्वागत होईल. माननीय भगवानरावजी हक्के, मी नावं घेतो, फटाफट स्वागत घ्या, स्वागत होईल. मी आदरणीय आवलवार साहेबांना विनंती करतो, नाही तुमचं करू द्या की आमचं आमचं करतोय पार पडू द्या, एक घ्या तुम्ही. त्यांचंही या ठिकाणी स्वागत, त्यांचाही सन्मान या ठिकाणी होत आहे सरपंच साहेबांचा. उपस्थित सन्माननीय सर्व मान्यवर, नांदेड जिल्हा परिषदेच्या वतीनं आजच्या या लावणी महोत्सवासाठी आपण प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित झालात, त्याबद्दल सर्व मान्यवरांचं स्वागत सत्कार या ठिकाणी होत आहे. आमचे कारेगावचे गणेशराव पाटील कारेगावकर यांचंही या ठिकाणी स्वागत होईल. दिलीप पाटील कारेगावकर, हॅलो, भोकरचे पी I Shri Tamboli साहेब यांना सुद्धा विनंती आहे, कृपया आपण सत्कार स्वीकार. रावजी नाईक पालखीचे मानकरी यांना सुद्धा विनंती आहे, कृपया आपण सत्कार स्वीकारण्यासाठी वर यावं. विलासरावजी गजभारे यांना सुद्धा विनंती आहे, कृपया आपण सत्कार स्वीकारावं आहे. कृपया सगळे सत्कार आता आपण जागेवर करूया. घेतो.
माळाकोळीचे उपसरपंच, माळेगावचे उपसरपंच माननीय बालाजीरावजी, सन्माननीय सर्व मंडळी, सर्व टी व्ही चॅनलचे, नांदेडचे पत्रकार, लोह्याचे पत्रकार, माळाकोळी असेल माळेगावचे सर्व पत्रकार बांधवांचं या ठिकाणी नांदेड जिल्हा परिषदेच्या वतीनं सर्वांचं सर्वांचं शब्द सुमनाने सहर्ष स्वागत. आणि यथोचित भव्य असणारा हा मोठा हार, काठी आणि घोंगडं दरवर्षीच्या रीतिरिवाजाप्रमाणे टाळ्या वाजून आपण या ठिकाणी साथ देऊया. ग्रामपंचायत कार्यालय माळेगाव यात्रा, सरपंच उपसरपंच चक्कर येऊन बाजूला पाण्याच्या टाकीपाशी पडलेले आहेत, कृपया लवकरात लवकर आपण त्यांच्याकडे जावं. वैभव आदरणीय प्रवीणजी साले साहेब यांचंही स्वागत माळेगाव यात्रा ग्रामपंचायतच्या वतीनं काठी आणि घोंगडं देऊन या ठिकाणी स्वागत केले. सदस्य, सरपंच, उपसरपंच, ग्रामविस्तार अधिकारी आणि सर्व टीम त्यांच्या आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे माळेगावची घोंगडी आणि काठी देऊन या ठिकाणी सन्मान, त्यांचा सत्कार या ठिकाणी होत आहे. त्याचबरोबर घोंगडं या ठिकाणी देऊन, साहेब घोंगड्याची ऊब खूप मोठी असते, हे मायेचं घोंगडं आहे, प्रेमाचं घोंगडं आहे आणि ते आपल्याला या ठिकाणी आमच्या माळेगावचे सरपंच, उपसरपंच आणि त्यांच्या सर्व टीमनं या ठिकाणी माळेगावची ही घोंगडी आपल्याला या ठिकाणी आठवण दिलेली आहे. मायेचं हे घोंगडं आपण या ठिकाणी स्वीकारलेलं आहे.
जिल्हा परिषद नांदेडच्या वतीने आयोजित श्री क्षेत्र माळेगाव यात्रा येथे आयोजित लावणी महोत्सवासाठी या कार्यक्रमाचे उद्घाटक व आमचे सर्वांचे आपल्या नांदेड जिल्ह्याचे भूषण माननीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर, त्यांच्यासोबत आमचे दुसरे नांदेड येथील सहकारी प्रवीणजी, आम्ही जे सोबत सकाळी नांदेड क्लबला असतो ते आज या निमित्ताने आम्ही इथे सोबत आहोत. त्याचबरोबर साहेबांच्या सोबत आलेले सर्व मान्यवर म मान्यवर आमचे येथील उपविभागीय अधिकारी शरदजी मंडलिक, सर्व माझे जिल्हा परिषदचे सहकारी, गटविकास अधिकारी आणि या माळेगाव यात्रेचे सर्व ग्रामपंचायतचे पदाधिकारी, सोबत समोर उपस्थित असलेले सर्व आमचे ग्रामस्थ आणि विशेषतः महिला मंडळी, या यात्रेला सर्वाधिक प्रसिद्धी दिलेले आमचे पत्रकार मित्र, या सर्वांचं मी या जिल्हा परिषदच्या वतीने या आयोजित कार्यक्रमाला स्वागत करतो. सर्वांना सांगू इच्छितो की गेल्या तीन ते चार दिवसापासून आपण जे आपण महाराष्ट्राचं, ज्या दक्षिण महाराष्ट्राचं जे भूषण म्हणतो अशा खंडेरायाच्या यात्रेचं इथे जिल्हा परिषदच्या वतीने दिनांक दहा जानेवारीपासून आपण जे विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहे या सर्व कार्यक्रमांचं नियोजन देवस्वारीचं पूजन असो किंवा त्यानंतरची कुस्ती स्पर्धा असो किंवा कृषी प्रदर्शन आणि पशुसंवर्धनचं प्रदर्शन असो किंवा आजचा लावणी महोत्सव आणि उद्याचा कला महोत्सव, मी सर्वांना सांगू इच्छितो की या सर्व नियोजनामध्ये आजच्या कार्यक्रमाचे आपले उद्घाटक आणि आपले सर्वांचे नेते माननीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर यांचा अत्यंत सक्रिय सहभाग होता आहे आणि यापुढे पण राहणार आहे. प्रत्येक या यात्रेच्या संदर्भात जी काही आमची बैठक, जे काही नियोजनाची बैठक झाली यामध्ये आदरणीय सरांनी अत्यंत सहकार अत्यंत हिरिरीने भाग घेतला आणि आम्हाला ज्या काही सूचना दिल्या त्याचं अत्यंत कसोशीने आम्ही पालन केलं. त्याचप्रमाणे या यात्रेसाठी प्रशासनाच्या वतीनं सुद्धा जे काही आम्ही आमच्या मागण्या होत्या किंवा काही ज्या सूचना होत्या त्या आम्ही सरांच्या पुढे मांडल्या आणि सरांनी त्या पूर्ण करण्याचा आणि जे काही संबंधित जे विभाग आहे त्या विभागांच्या मदतीने पूर्ण करण्याचा आम्हाला अत्यंत मोलाचं सहकार्य केलेलं आहे. सर, आपल्या आपली जी मदत होती ती आम्हाला एम एस सी बीची लाईटची व्यवस्था असो किंवा पाणी पुरवठा असो यामध्ये अत्यंत आमूलाग्र बदल आपल्याला मागच्या काही काळापेक्षा यावर्षी अत्यंत चांगल्या रीतीने दिसलेला आहे आणि याचं सर्व श्रेय सर आपल्याला आम्ही देऊ इच्छितो. आपण आपल्या सगळ्या महाराष्ट्राच्या वतीने आणि आपल्या संस्कृतीमध्ये खंडोबारायाचं जे महत्त्व आहे ते आपण सर्व जाणताच आणि या खंडोबारायाच्या यात्रेमध्ये ह्या जिल्हा परिषदच्या वतीने जे काही आम्ही भाग घेतला, या जिल्हा परिषदच्या वतीने आम्ही जे काही कार्यक्रम आयोजित केले त्या कार्यक्रमाचं सर्वस्वी श्रेय हे आपणाला आणि आपल्यासारख्या सर्व लोकप्रतिनिधी जातं. यामध्ये सर मी आपणाला अत्यंत अभिमानाने सांगू इच्छितो की आपल्या कृषीच्या कृषीनिष्ठ जे शेतकरी निवड असो, अत्यंत चांगलं प्रोडक्शन ज्यांनी केलं आहे, कृषी उत्पादन केलेलं यांची निवड असो किंवा काल आपल्या ज्या कुस्ती स्पर्धा झाल्या, परवा आपल्या अश्व आणि कुकुड स्पर्धा झाली, अत्यंत चांगल्या रीतीने या ठिकाणी पार पडलेल्या आहेत. आपलं जे नियोजन होतं या नियोजनामध्ये आम्ही कुठेही आपले जे काही निर्देश होते या नियोजनामध्ये निर्देशामध्ये आम्ही मला असं वाटतं आम्ही कुठेही कमी पडलो नाही आणि आजही हा अत्यंत भव्य दिव्य कार्यक्रम आपल्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथे घेत आहोत. आपण आणि आपण सर्व मा मान्यवर इथे आमच्या विनंतीला मान देऊन आपण इथे उपस्थित झालात. मी जिल्हा परिषदेच्या वतीने आपले स्वागत आणि आभार मानतो. जिल्हा परिषदच्या वतीने आपण ज्या काही सूचना आपण या केलेल्या आहेत त्या आम्ही पाळलेल्याच आहे. यापुढे सुद्धा पुढच्या वर्षी जे काय आमच्याकडून समजा काही त्रुटी राहिल्या असतील तर त्या पुढच्या वर्षी आपल्याच मार्गदर्शनाखाली सर आम्हाला पूर्ण करण्याला अत्यंत अभिमान वाटेल. आपण पुनश्च एकदा सर्वांचं स्वागत करतो आणि मी माझे प्रास्ताविक थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद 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 झालेला आहे. धुळगंडे.
येळकोट येळकोट.
खंडेरायाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या माळेगाव भूमीमध्ये आज यात्रेचा चौथा दिवस, लावणी महोत्सव हा सगळ्यांचा आवडता दिवस आहे. पण याच यात्रेमध्ये नियोजन करताना ज्या अडचणी आल्या आणि ज्या सुविधा देण्यात आल्या आमच्याकडून, त्या संदर्भात एक दोन गोष्टी बोलणार आहे. लावणीच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे नेते, लोकप्रिय खासदार नांदेड जिल्ह्याचे आदरणीय प्रताप पाटील चिखलीकर साहेब. साहेब, यात्रेला वैभव आणण्याचं काम जर कोण केलं असेल ते कैलासवासी विलासराव देशमुख साहेबांनी सुरुवात केली. जेव्हा विलासराव देशमुख साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा साहेब तुम्ही आमदार होतात. आमदार असताना तेव्हा साडेपाच कोटी निधी आणून माळेगावचा जो विकास करायचा होता, यात्रेचा विकास करायचा ते केला. त्यानंतर दुसरं कोणी आलं नाही. त्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा साहेब परत तुम्ही आमदार झालात आणि पुन्हा साडेसात कोटी निधी आणला. मला वाटत नाही साहेब, जोपर्यंत या नगरीला तुम्ही निधी आणला त्याच्यानंतर या यात्रेला दुसरं कोणी निधी दिलं नाही. ही अपेक्षा आहे आम्हाला की यात्रेचं वैभव, या माळेगावचं वैभव जर बनवायचं असेल तर आदरणीय लोकनेते प्रताप पाटील चिखलीकर साहेबाशिवाय दुसरं कोणी करू शकत नाही, हे आम्ही सांगतो. यानंतर दरवर्षीप्रमाणे आपण जर पाहतो, जिल्हा परिषदच्या शिव मॅडम असो, मिनल कर्णवाल मॅडम असो, जिल्हाधिकारी आणि राऊत साहेब असो आणि सर्व त्यांची टीम ही यात्रा जिल्हा परिषद नांदेड, पंचायत समिती लोहा आणि ग्रामपंचायत कार्यालय माळेगाव यांच्या संयुक्त विद्या विद्यमानाने ही यात्रा भरवली जाते. यावर्षी पाण्याचा प्रश्न दरवर्षी साहेब, यात्रा उद्या पालखी असताना आज होते, पण पंधरा दिवस अगोदर यावर्षी पाण्याचा प्रश्न सुटला आणि माळेगाव यात्रेला फिल्टरचं पाणी आज आम्ही देतोय. लाईटचे रस्ते, ला, लाईटचे पोल असो, यात्रा वाढत चालली, जशी जशी यात्रा वाढत चालली आहे तसं ते अंधारात जाऊ लागते. शिव मॅडमने आम्हाला प्रस्ताव आणि तुमचा फोन केला, त्यानंतर आम्हाला तीस पोल दिले आणि यात्रा परिसरातील कुठेही अंधारात राहू नये म्हणून आम्ही तीस पोल लावण्यात आलेले. त्यानंतर ह्या लावणी महोत्सवाला येण्यासाठी एकच रस्ता होता समोरून यायला. साहेब, तुमचा शिव मॅडमला फोन केला आणि तुम्ही त्या दिवशी सूचनाही केल्या होत्या, ह्या यात्रेला, ह्या कला महोत्सवाला येण्यासाठी मार्ग आम्ही चार केलेले आहेत. यानंतर इकडला मार्ग नवीन केलेला आहे आणि परत नांदेड बस स्टँडहून हा मार्ग केलेला आहे. म्हणजे यात्रा वैभव वाढवीसाठी ज्या पद्धतीने जे विकास करायचा असतो साहेब आणि जे वैभव वाढवायचं असते ते आदरणीय चिखलीकर साहेबांमुळे झालेलं आहे. ही एक विनंती. आणि साहेब, इथून पुढं जर आम्हाला यात्रेला कोणत्या अडचणी आल्या तर तुमचा आशीर्वाद समोर राहावा हीच अपेक्षा बाळगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सरपंच साहेब. खूप आपण या माळेगावच्या यात्रेला वैभव प्राप्त करून देण्यासाठी जे जे काही साहेबांनी केले त्याचा उल्लेख आपण या ठिकाणी केलेला आहात. आणि सरपंच साहेब, येणाऱ्या काळामध्ये सुद्धा या माळेगावला कुठल्याही प्रकारचा निधी कमी पडणार नाही याची ग्वाही आम्हाला आहे, कारण साहेबांचं लक्ष पूर्ण आमच्या या माळेगावच्या खंडोबारायावरती आहे आणि म्हणून आपल्याला ज्या ज्या काही सुखसुविधा लागतील ते देण्यासाठी साहेब या ठिकाणी कटिबद्ध आहेत. आणि मंडळी, साहेबांना या ठिकाणी अतिशय घशाचा त्रास होत असल्यामुळे काल कुस्त्यांच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा साहेब आले त्या ठिकाणी, पण आमच्या आग्रहास्तव त्यांनी बोलण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना बोलताच आलं नाही. आता त्यांना बोलायचं म्हणलं तर त्यांनी कागदावरती लिहून या ठिकाणी दिलेलं आहे. आणि म्हणून अध्यक्षीय समारोप साहेबाच्या वतीनं आदरणीय माननीय प्रवीणजी साले साहेब यांना मी आदरपूर्वक विनंती करतो, आपण या कार्यक्रमाचं शेवटचा भाग तो म्हणजे अध्यक्षीय समारोप, आपलं भाषण, आपलं मनोगत आपण या ठिकाणी सादर करावं. आणि यानंतर लागलीच पहिला संच या ठिकाणी तयार होत आहे.
दक्षिण भारतातल्या प्रमुख अशा या माळेगाव यात्रेच्या लावणी महोत्सवाचे उद्घाटक मण्यार खोऱ्यातील वाघ आमचे नेते आदरणीय खासदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब, व्यासपीठावर उपस्थित आदरणीय मंडलिक साहेब, माळोदे साहेब, आनंदराव शिंदेजी, नरेंद्र गायकवाडजी, माझे सर्व सहकारी दत्ता वालेजी व उपस्थित सर्व बंधूंनो, खासदार प्रतापराव पाटील चिखलीकरांच्या वतीने मी इथं मनोगत करायला उभा आहे. आज जरी ते बोलू शकले नसले तरी मला माहिती आहे तोपासून एकोणीसशे ब्याण्णव पासून ते जिल्हा परिषदेत पहिल्यांदा सदस्य झाल्यापासून माळेगाव यात्रेचं वैभव कसं वाढेल यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केले आणि त्यामुळे हे भव्य दिव्य चित्र या यात्रेचं दिसू लागलंय. तेव्हापासून त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. आता सरपंच प्रतिनिधी सांगत होते की विलासरावजी देशमुख साहेबांच्या काळात सहा पाच कोटी रुपये त्यांनी मंजूर करून घेतले आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या काळामध्ये साडेसात कोटी रुपये त्यांनी माळेगाव यात्रेसाठी आणले. आणि अजून एक आनंदाची बातमी म्हणजे आता सध्याचे आपले पालकमंत्री गिरीशजी महाजन यांनी खासदार प्रताप पाटील चिखलीकरांना शब्द दिलाय की पुढच्या वर्षीपासून डीपीडीसी मधून दरवर्षी या लावणी महोत्सवासाठी एक कोटी रुपये सरकार देणार आहे. त्याच्यामुळे सातत्याने त्यांचे प्रयत्न चालू आहेत. नांदेड जिल्ह्यातले काही नेते असतील जे ह्या लावणी महोत्सवात येतात नाही येतात, पण ते मुंबईला जाऊन बघत असतील तिथली लावणी, आणि इथं ते लपवून. पण प्रतापरावांचं तसं नाही आहे, ते तुमच्या माझ्यातले माणसं आहेत, ग्रामीण भागात राहणारा नेता आहे आपला. त्याच्यामुळे लावणी महोत्सव असेल किंवा शंकरपट असेल, सगळीकडे उपस्थित राहून सातत्याने तुमच्या सोबत सहभागी होण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. त्याच्यामुळे प्रतापरावजींचं सातत्याने याच्यावर लक्ष आहे की लावणी महोत्सव अजून कसा चांगला झाला पाहिजे. मला तर पहिल्यांदाच अनुभव आला, मी पहिल्यांदा माळेगावची यात्रा पाहतोय आणि आल्याबरोबर साहेबांच्या वतीनं मनोगत व्यक्त करण्याची संधी मिळाली. नाही तर सुरेखा पुणेकरचं कुठलं तरी मी ते गाणं टीव्हीवर पाहिलं, ते लागला का बाण तुम्हाला काहीतरी ते म्हणले, त्याच्यानंतर मला तर काही ते बाण लागला नाही, पण ते असं काहीतरी एक लावणी मी त्यांची ऐकली. पण एखादा कवी असेल शांताराम नांदगावकर सारखा की ज्यांच्या कवितेचे शब्द घेऊन एक सुंदर अशी लावणी तयार होते, जी राजे रजवाड्यापासून सुरू आहे.
लावणी या प्रकाराकडे चुकीच्या पद्धतीने बघण्याचा किंवा उच्च मध्यमवर्गीय पुणे मुंबईच्या लोकांनी एक समज जरी घडवून दिला असेल तर ती तुम्ही आमच्या ग्रामीण भागातली ती कला आहे, एक संस्कृती आहे. शांताराम नांदगावकर म्हणतात की पापण्याची तोरणं बांधून डोळ्यावरती, ही नजर उधळी ते काळजातली फिरती, जवळ घ्यावं मला पुसावं गुपित माझं खुशाल, आणि तुम्हावर केली मी मर्जी बहाल. म्हणजे अशा ओळींना चाल लावून सुंदर अशा लावण्या सादर करणारे इथे लोक येतील, त्याचा आस्वाद तुम्ही घ्याल. आणि या लावणी महोत्सवाचं आणि या सगळ्या कामाचं श्रेय पूर्णपणे खासदार प्रतापरावजी पाटील चिखलीकराला आहे असं म्हणलं तर वावं ठरू नये. पुनश्च एकदा मी या नियोजन करणारे जे आमचे सर्व सहकारी आहेत, प्रामुख्याने जिल्हा परिषद प्रशासन, महसूल प्रशासन आणि विशेष म्हणजे पोलीस प्रशासन यांचं खासदार चिखलीकर साहेबांच्या वतीने मी खूप खूप आभार व्यक्त करतो की एक चांगलं नियोजन त्यांनी या भागात केलंय. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. कृपया आपण दोन चार कर्मचारी आदरणीय टेंट डेकोरेशनचे यांना विनंती आहे, कृपया आपण घ्या. सोपे इकडं खासदार साहेब बसले अगोदर इकडच्या बाजूला घ्या. या लवकर लवकर या.